हेच ते ऐतिहासिक रजिस्टर, ज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या एल्फिन्स्टन टेक्निकल हायस्कूलमध्ये आपले मॅट्रिकचे शिक्षण पूर्ण केल्याची ऐतिहासिक नोंद आहे. अतिशय सुंदर अक्षरामध्ये ही नोंद घेण्यात आलेली आहे. या रजिस्टरमध्ये register number, name, native place, birth date, age when admitted हे पहिल्या पानावर व इकडच्या समोरच्या पानावर caste, date of admission, date of leaving हा सर्व मायना आहे. त्यानुसार 1719 सिरियल नंबरला जर आपण बघितलं तर लक्ष्मण रामजी आंबेडकर, गाव दर्शवलेल्या नेटिव्ह प्लेस आंबेडवे, त्यांच्या मोठ्या भावांची जन्मतारीख 14/2/1887. त्यांनी जेव्हा आपल्याकडे ॲडमिशन घेतली या टेक्निकल हायस्कूलला, त्यावेळेस त्यांचं वय होतं 17 वर्ष 8 महिने 2 दिवस. या ठिकाणी बघा, LR Ambedkar असा स्पष्ट उल्लेख आहे. यानंतर 1720 सिरियल नंबरला भिवा रामजी आंबेडकर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचंही गाव आंबेडवे दाखवण्यात आलेलं आहे. त्यावेळेस त्यांची जन्मतारीख 14/4/1891. ज्यावेळेस त्यांनी आपल्याकडे या ठिकाणी प्रवेश घेतला त्यावेळेस त्यांचं वय होतं 13 वर्ष 7 महिने 2 दिवस. हे बघा, BR Ambedkar.